आज आलेला माल, आज आलेला माल एकविरा ट्रेडर Amani. आज आलेला माल, आज आलेला माल. शेगड्या, पेटी पॅक शेगड्या, गॅसच्या शेगड्या, फ्रीज, मिक्सर, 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 मिक्सर. आज आलेला माल मिक्सर, कुकर, कुकर भरपूर स्टॉक आलेला आहे. Water geyser, water geyser, water geyser, water geyser. पंखे, सीलिंग पंखे, branded Usha, Bajaj, Usha, Bajaj, Crompton, Orient. Water purify, water purify, water purify, water purify. आज आलेला माल. तारीख 27, 27/1/2024. भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर. व्हिडिओ पूर्ण पहा, काय काय माल आलेला आहे आज, पूर्ण माल पहा. Vacuum cleaner, branded vacuum cleaner, branded vacuum cleaner, पेटी पॅक व्हॅक्यूम क्लीनर, पेटी pack vacuum cleaner, original branded vacuum cleaner आलेले आहेत. Branded vacuum cleaner, vacuum cleaner, branded water geyser. Water geyser स्टॉकमध्ये पाहिजे तर स्टॉकमध्ये भेटेल कोणाला. हॅवल्समध्ये, रॉकमध्ये, ओरियनमध्ये, विगार्डचे आहेत, क्रॉम्प्टनचे आहेत.
अहो भाऊजी, पत्रे आहेत ना आपल्याकडे ते कलरचे?
ते तिकडे पुढे आहेत.
ते 12 फुटी आहेत का आपल्याकडे?
सगळे पाहून घ्या तिकडे.
12 फुटीचा काय रेट आहे?
तिथं जाऊन पाहून घ्या पहिले जा. मिक्सर, मिक्सर पण ओरिजिनल ब्रँडेड मिक्सर, महाराजा, फिलिप्स, सेलचे फिलिप्स ब्रँडेड मिक्सर. ओव्हन, भरपूर स्टॉकमध्ये ओव्हन आलेला आहे, guaranteed. Washing machine, semi automatic, semi automatic चालू कंडिशनमध्ये वॉशिंग मशीन आलेले आहे. ओव्हन भरपूर स्टॉकमध्ये आलेला आहे. लवकर या, लवकर या. ओव्हन बघून घ्या. ओव्हन लावा ताकद फक्त. हर क्वालिटीमध्ये, हर डिझाईनमध्ये फुल स्टॉकमध्ये आलेला आहे, लहानमध्ये, मोठ्यामध्ये. स्पीकरचा माल थोडासा राहिलेला आहे होम थिएटरचा. लवकर या, लवकर नाही.
टी टेबल दोन आलेले आहेत. टी टेबल दोन आलेले आहेत. होम थिएटर भरपूर आवाजामध्ये. HPची चालू कंडिशनमध्ये 30-15 अर्ध्या किमतीमध्ये. हे छोटं व्हॅक्यूम क्लीनर कुणाला घर साफ करण्यासाठी पाहिजे असेल, छोटं व्हॅक्यूम क्लीनर. फेसवॉशचा भरपूर स्टॉक आहे. फक्त 100 रुपये, फक्त 100 रुपये. ब्रँडेड फेसवॉश 100 रुपये. ऑनलाईन MRP पाहून घ्या, 549. आपल्या इथे 100 रुपयाला फेसवॉश. ॲलोवेरामध्ये, चारकोलमध्ये भरपूर स्टॉक आहे. ॲपलचा डेस्कटॉप, ॲपलचा डेस्कटॉप एकच राहिलेला आहे. 6 GB RAM, i5मध्ये. अख्खं कम्प्युटर पूर्ण सेटअप 8000 रुपयामध्ये. लवकर या, लवकर न्या, लावा ताकद. वॉशिंग मशीन चालू कंडिशनमध्ये. सोफा सेट, सोफा सेट भरपूर आलेले आहेत. सोफा सेट, फ्रीज पण आलेले आहेत. सोफा सेट कलर डिझाईन पाहून घ्या. आता पूर्ण व्हिडिओ पहा. सोफा सेटची डिझाईन, कलर पाहून घ्या. कालच आलेला आहे माल. कलर डिझाईन पाहून घ्या.
12 फुटी किती मध्ये पडतील हो?
2 मिनिटं झाला.
थांबा थांबा थांबा.
फ्रीजचा भरपूर स्टॉक आलेला आहे. डबल डोअरमध्ये new stock, single, triple door, triple door, French door म्हणतात त्याला. ट्रिपल डोअरमध्ये बघून घ्या. हायरमध्ये सेन्सर आहे, बाहेरून सेन्सर वगैरे सर्व आहे, बघून घ्या. डबल डोअरमध्ये फ्रीज भरपूर आलेले आहेत, कालच आलेले आहेत. हे बघा, सोफ्याची डिझाईन, कलर बघून घ्या. सोफ्याची डिझाईन, कलर बघून घ्या.
ते दाखवलं तो मागून.
हो, हे कुणाला लागत असेल हॉटेल चालकांसाठी, हॉटेल चालकांसाठी स्पेशल डायनिंग टेबल. याच्यावर तुम्हाला प्लायवूड येणार आहे.